पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि विविध मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. शक्तिपीठ महामार्ग, मावळ पूल दुर्घटनेचा मुद्दा तापणार आहे, तर दुसरीकडे जितेंद्र आव्हाड मुंब्रा लोकल अपघाताचा देखील मुद्दा मांडण्याची शक्यता आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे, त्यामुळं आजच्या दिवसामध्ये कोणते मुद्दे तापणार आहेत ते आपण पाहिले आहेत. शक्तिपीठ महामार्ग असू दे किंवा मग राज्यामध्ये बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या समस्या, जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा लोकल अपघाताचा मुद्दा मांडतील, तर दुसरीकडे शक्तिपीठ महामार्गाचा मुद्दा देखील गाजलेला पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे, त्यामुळं दुसऱ्या दिवसापासून आता खऱ्या अर्थानं विरोधक हे सरकारला घेरण्याची तयारी करतील. काल अधिवेशनाचा पहिला दिवस होता आणि त्यामध्ये आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये आज नेमकं कोणते मुद्दे विरोधक उपस्थित करतील आणि विरोधकांच्या प्रश्नांना सरकार कशा पद्धतीनं उत्तरं देणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे, त्यामुळे आजच्या दुसऱ्या दिवशी देखील सर्वांचं लक्ष असेल. काल विरोधकांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती आक्रमक होऊन सरकारचा निषेध केला. मराठी हा प्राथमिक मुद्दा घेऊन सरकारविरोधात घोषणाबाजी देण्यात आली. मात्र सरकारनं GR रद्द करून तुर्तास अधिवेशन या विरोधक ज्या मुद्द्यावरती आक्रमक होण्याची शक्यता होती तो मुद्दा अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच हा GR रद्द करून हा मुद्दा थंड केलेला आहे. त्यामुळं जे इतरत्र राज्यामध्ये जे मुद्दे आहेत ते आज विरोधक मांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचा पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. शक्तिपीठ महामार्ग, मावळपूर दुर्घटनेचा देखील मुद्दा तापणार आहे. त्यामुळं आजचा दुसरा दिवस देखील विरोधक पावसाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने महत्त्वाचा असेल. त्यामुळे विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती आंदोलन करण्याची शक्यता आहे. नेमके काय मुद्दे घेऊन आज विरोधक सरकारला घेरतील हे पाहावं लागणार आहे. विविध मुद्दे आहेत आणि त्यापैकीच शेतकऱ्यांची आत्महत्या आहे, शेतकऱ्यांचं पीक कर्ज आहे, या सगळ्यावरती सरकारला आज उत्तरं देण्याची वेळ आहे. त्यामुळे विरोधक हे सगळे मुद्दे उपस्थित करतील आणि त्याला सरकार कशा पद्धतीनं काय निर्णय घेणार आहे, अधिवेशनामध्ये उत्तरं देणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. अनेक मुद्दे सध्या विरोधकांच्या समोर आहेत, मात्र या सगळ्या मुद्द्यांना सरकार काउंटर करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि त्या पद्धतीनंच बैठका देखील पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महाविकास आघाडी आणि महायुतीची देखील झालेली आहेत. त्यामुळं पावसाळी अधिवेशनामध्ये कोणते मुद्दे गाजणार आहेत ते पाहावं लागणार आहे. आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यासमोर असलेले प्रश्न विरोधकांनी मांडले, मात्र त्याच पद्धतीनं सरकारनं देखील ह्या सगळ्याच मुद्द्यांना उत्तरं दिलेली होती. मात्र महत्त्वाचं, याच पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारं सरकार आता कर्जमाफी कधी देणार हा प्राथमिक मुद्दा विरोधकांकडून उपस्थित केला जाणार आहे. कारण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महायुती सरकारनं अनेक वेळा शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ करणार अशी वक्तव्य केलेली होती आणि त्यामुळं आता पावसाळी अधिवेशनामध्ये नेमकी काय चर्चा करणार आहेत आणि काय निर्णय होणार आहे हे पाहावं लागणार आहे.
या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. शुभम, आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहेतच, मात्र सरकारकडून कोणत्या मुद्द्यांना काउंटर आज केलं जाणार आहे?
तेजस, पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे आणि आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि खऱ्या रीतीने आज कामकाज जे आहे अधिवेशनाचं सुरू होत आहे. आणि पाहायला गेलं तर आज पहिलाच दिवस जो आहे तो जोरदार वादळी ठरण्याची शक्यता जो आहे तो दिसून येत आहे, कारण की विरोधकांकडनं अनेक लक्षवेधी जे आहेत ते उपस्थित करण्यात येत आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्याने बघायला गेलं तर मुंबईचे ठाण्याचे आमदार जे आहेत, मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा येथील झालेल्या रेल्वे दुर्घटना जी झाली होती ज्यामध्ये निष्पाप लोकांचा बळी गेला होता तो मुद्दा उपस्थित करताना दिसून येणार आहेत. सोबतच अनेक असे मुद्दे जे आहेत विरोधकांकडनं उपस्थित करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर जय महाराष्ट्राने एक बातमी केली होती, विदर्भामध्ये नागपूरमध्ये शिक्षक घोटाळा, त्याच बातमीवर आज विरोधक जे आहेत लक्षवेधी करणार आहेत. त्यामुळे समजा पाहायला गेलं तर पहिलाच दिवस अनेक महत्त्वाचे मुद्दे घेऊन विरोधक समोर येणार आहेत आणि याच्यावर आंदोलन देखील करणार आहेत. तेजस.
अगदी शुभम, सोबतच राहा. अजून एका बातमीचे तपशील आपल्याकडून जाणून घ्यायचे.